ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
भारतीय जनता पक्षाचा. त्यानंतर शिवराम प्रतिष्ठानचे आदरणीय आदरणीय माजी नगरसेविका सारिकाताई सुरवसे आणि आदरणीय श्री सतीशजी सुरवसे साहेब आपलं भारतीय जनता पक्षामध्ये मनस्वी आदरपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर आदरणीय
सुरवसे पदाधिकारी मान्यवरांच्या समवेत इथे उपस्थित आहेत, त्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत आणि त्यांना स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत.
पक्षात कोणीतरी केलं पाहिजे की. दादा प्रश्न विचारतो, उत्तर द्या. कधीच आहे मुहूर्त? मुहूर्त कधीच आहे?
आजच्या या कार्यक्रमासाठी आजच्या कार्यक्रमामध्ये आणखी एका मान्यवरांचं आपण आपल्या परिवारामध्ये स्वागत करणार आहोत, ज्यांचा पक्षप्रवेश आजच्या कार्यक्रमामध्ये निश्चित झालेला आहे, असे माजी नगरसेवक सन्माननीय श्री भारत बडूरवाले आणि त्यांचे सर्व समर्थक मान्यवर पदाधिकाऱ्यांचं आम्ही सहर्ष स्वागत करतो आहोत. सर्व पदाधिकारी मान्यवरांना विनंती आहे, आपण सर्वांनी स्थानापन्न व्हायचे आणि सर्वांचा जोश आणि उत्साह आम्ही समजू शकतो. आपण कार्यक्रमस्थळी उपस्थित आहात, आपलं स्वागत. आपल्याला आम्ही स्थानापन्न होण्याची विनंती करतो आहोत. सर्व पदाधिकाऱ्यांचा, समर्थकांचा उत्साह आम्ही समजू शकतो. सर्वांना विनंती, आपण श्री राजकुमारजी हंचाटे सर, माजी स्थायी समिती सभापती आदरणीय श्री विनायक दादा कोंड्याल, माजी नगरसेविका आदरणीय सौ रामेश्वरीताई बिरू, उपस्थित असलेले सतीशजी सुरवसे यांच्यासह उपस्थित असलेले सर्व समर्थक पदाधिकारी कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत. आम्ही त्यांचं सहर्ष स्वागत करतो आहोत.
भारतीय जनता पक्षाचा.
यानंतर शिवराम प्रतिष्ठानचे आदरणीय श्रीकांत वाडेकर आणि शिवभक्त यांचं आपण भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करूया. मान्यवरांना विनंती, भारतीय जनता पक्षाचे उपकरण घालून आपण त्यांचं आपलं स्वागत करूया. भारतीय जनता पक्षाचा आपलं भारतीय जनता पक्षामध्ये सहर्ष स्वागत. यानंतर माजी नगरसेविका सारिकाबाई सुरवसे आणि आदरणीय श्री सतीशजी सुरवसे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं देखील आपण भारतीय जनता पक्षामध्ये आपल्या परिवारामध्ये आदरपूर्वक सन्मानपूर्वक स्वागत करणार आहोत. पुन्हा एकदा जोरदार घोषणांनी आपण स्वागत करूया भारतीय जनता पक्षाचा. आदरणीय माजी नगरसेविका सारिकाताई सुरवसे आणि आदरणीय श्री सतीशजी सुरवसे साहेब आपलं भारतीय जनता पक्षामध्ये मनस्वी आदरपूर्वक सहर्ष स्वागत. यानंतर आदरणीय श्री रुपेशजी ठक्कर साहेबांचं आपण भारतीय जनता पक्षामध्ये सहर्ष स्वागत करूया. मान्यवर आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ गोरे यांच्या शुभ हस्ते श्री रुपेशजी ठक्कर यांचं आपण भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत करूया. यानंतर आदरणीय श्री रतिकांतजी कमलापुरे यांचं देखील भारतीय जनता पक्षामध्ये सहर्ष स्वागत करूया. आदरणीय जयकुमार भाऊ गोरे साहेबांच्या शुभ हस्ते आपण त्यांना त्यांना भारतीय जनता पक्षाचं उपकरण देऊन त्यांचं स्वागत करूया. आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण अर्बन स्ट्रीट मल्टी पार्कचा लोकार्पण सोहळा देखील संपन्न करणार आहोत. त्याचं लोकार्पण.